गणेशोत्सव मंडळ म्हाडा स्टाफ वसाहत यांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
हे मुरली मनोहरा, तू जगनियंता आहेस, ही सृष्टी साकारणारा तू, मला गीता सांगणारा तू, या कलियुगात काय अधर्म फासला तुला की तू पुन्हा अवतरलास? असं काही चुकलं का?
नाही नाही पार्था, अरे तुझं काहीच चुकलं नाही, पण मनुष्य जाती मात्र सातत्यानं चुकते. प्रत्येक पावलावर आपल्या भविष्याचं विसर्जन करते.
रघुनंदना, अरे मी समजलो नाही.
अरे पार्था, ते समजायला आपल्याला भारत भ्रमण करावं लागेल. ते पहा, ते पहा कसं मुक्त हस्ते धरा उजाड केली जाते. ही जंगल तोड करून विकासाच्या नावावर लोकांना ऑक्सिजन देणारे वृक्ष तोडून पर्यावरणाचा मनसोक्त ऱ्हास केला जातोय. याच याच वृक्षतोडीने जंगलात आगी लागण्यापासून ते पर्वतरांगाच्या भूस्खलनापर्यंत अनेक प्रकार घडत असतात. शहर वसवताना जंगल संपत्ती नष्ट करणं हे फार मोठं पाप आहे.
योग्य बोललात रघुनंदना. अरे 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 देवा, अरे किती दुर्गंधी येते.
<laughs> पार्था, चालता चालता आपण औद्योगिक क्षेत्राकडे येऊन थांबलोय बरं. ही सुद्धा मानवनिर्मित दुर्गंधी आहे बरं. कारखाने, उद्योगातून निर्माण होणारं रासायनिक द्रव्य, दूषित पाणी सारच नद्या, तलाव, समुद्र यामध्ये अगदी बिनदिक्कत सोडलं जात आहे. हा दुर्वास त्याचाच आहे बरं. त्याने अनेक जलजीव मृत्युमुखी पडतात. पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित होऊन मानवास नको नको ते आजार आणि रोग व्याधी होत आहेत.
देवा, अरे हे कसं शक्य आहे?
अरे पार्था, हेच पाणी अनेक ठिकाणी शेतामध्ये जाते. त्या रासायनिक पाण्यानं जमिनीची सुपीकता कमी तरी होते किंवा नष्ट होते. थोड्या अधिक प्रमाणात भाज्या, फळातून शोषले जाणारे अपायकारक घटक नकळतपणे मानवाच्या शरीरात जातात. शेतजमिनीची आणि मानवाच्या शरीराची गुणवत्ता हे रासायनिक प्रदूषण सातत्यानं कमी करत असतं.
फारच आश्चर्यकारक आहे.
चल पार्था, शहराच्या इतर भागाचाही फेरफटका मारू.
देवा देवा देवा, अरे अरे किती घुसमट होते रे. केवढं हे वायू आणि ध्वनी प्रदूषण.
या जोडीला इंधनयुक्त वाहनाचा कार्बन डायऑक्साईड सुद्धा आहेच. शहरात राहणाऱ्या लोकांचा कचऱ्याचा प्रश्न फार जटिल आहे बरं का. याला भरीस भर म्हणून प्लॅस्टिक आणि ई कचऱ्याचा डोंगर याची संकटाची मोठी मालिकाच आहे बरं. याचा राक्षस अगदी आ वासून उभा आहे.
मग या सर्व अडचणीच्या असुराला जर संपवायचं असेल तर काय करावं मानवानं, म्हणजे त्याचं आयुष्य सुकर होईल?
हे कुंतीपुत्रा, आता सुरुवात ही वृक्ष लागवडीपासूनच करावी लागेल. शेतामध्ये खताच्या नावावर चिपाड जाळणं आणि त्यातून धूर करणं आता बंद करावं लागेल. त्याच्यावर इतर प्रक्रिया करून त्याचं खत बनवणं हे आवश्यक आहे. त्याने स्वच्छ ऑक्सिजन निर्माण होईल, हवेतलं प्रदूषण कमी होईल, धरेचं संवर्धन होईल. कचरा करताना तो चांगल्या प्रकारे व लवकर कसा नष्ट होईल हे आपल्याला आधी ठरवावं लागेल. प्लास्टिकचा पुनर्वापर किंवा वापर कसा टाळावा यासाठी पार्था आपल्याला प्रभावी उपाययोजना कराव्या लागतील. कचऱ्यापासून वीज निर्मिती, खत निर्मिती करावी लागेल. रासायनिक पाणी योग्य नियोजन करून विसर्जित करावं लागेल. नैसर्गिक वायू याचा इंधन म्हणून वापर टाळून सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यासारखे स्रोत आपल्याला भविष्यात वापरावे लागतील. पार्था, पर्यावरण जनजागृती ही व्हायलाच हवी. शासकीय पर्यावरण धोरणांचा आपल्या सर्वांना स्वेच्छेने उत्स्फूर्तपणे अंमलबजावणी करणं हा एक त्यातील योग्य पर्याय ठरेल. मातीचा स्तर सुधारला तरच मानवाच्या आयुष्याचा स्तरही सुधारेल. हानिकारक वायू निर्मिती होईल अशी प्रत्येक गोष्ट भविष्यात टाळायला हवी. आधुनिकीकरण करताना निसर्गाचा विनाश होणार नाही याची प्रथम काळजी घ्यावी लागेल.
हे गोविंदा, तू आज माझे आणि या सर्व लोकांचे डोळे उघडलेस. तू जे सांगितलंस ते मी माझ्या वागणुकीतून आणायचा पूर्ण प्रयत्न करेन आणि हे गणेश भक्त सुद्धा करतील. काय मंडळी, पर्यावरणाचं जतन करणार ना? जबाबदारी घेणार ना?
करणार करणार
हो हो, नक्की करणार करणार तर.
गणेश भक्त हो, हा एक देखावा नाही, हा एक संदेश आहे. आपला देश, आपलं राज्य, आपला विभाग याला पर्यावरणाच्या माध्यमातून एक उत्तम आयाम देण्याचा. चला तर मग गणरायाच्या चरणी संकल्प करूया, आपली वसुंधरा निर्मळ आणि पवित्र करूया. आपण केलेल्या सहकार्यासाठी आमच्या गणेश मंडळाकडून लाख लाख आभार.
वो किसना है, वो किसना है, वो किसना है, किसना।